नमस्कार मित्रांनो, मी Pravin Ahire तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची माहिती पाहणार आहोत, ती म्हणजे अशी की जिल्हा परिषद भरती 2023 संदर्भात. बघा मित्रांनो, ZP भरतीच्या संदर्भात आजची नवीन अपडेट असणार आहे. संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्या अगोदर तुम्हाला सूचना आहे, जर तुम्ही व्हिडिओवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला देखील सबस्क्राईब करून घ्या. तर बघा, जिल्हा परिषदेच्या भरतीच्या संदर्भात काय आजची अपडेट आहे ते आपण या ठिकाणी पाहूया. तर बघा मित्रांनो, अपडेट पाहण्यासाठी आपण ह्या ठिकाणी आलेलो आहोत. पाहू शकता बघा, ह्या ठिकाणी जर आपण पाहिलं तर 200 गुणांची तुमची या ठिकाणी परीक्षा झाली होती. परीक्षेचं जे काही पदाचं नाव आहे त्या पदाचं नाव देखील आपण ह्या ठिकाणी पाहू शकता. बघा, civil engineer assistant civil minor irrigation जिल्हा परिषद ठाणेचा हा निकाल या ठिकाणी आलेला आहे. परीक्षा कधी झाली होती तर 24 डिसेंबर 2024 रोजी 23 रोजी तुमची परीक्षा जी आहे ती त्या ठिकाणी झालेली होती ZP ठाणेसाठी. तर बघा, सिव्हिल इंजिनियर असिस्टंट या पदाचा हा निकाल आहे. आता जर आपण पाहिलं तर बघा, ZPचे जे काही वेगवेगळे निकाल आहेत ते वेळोवेळी येताना आपल्याला पाहायला मिळतात. त्यामध्ये जर आपण पाहिलं तर बघा, ZP नाशिकसाठी देखील JEचा जो निकाल आहे, ज्युनियर इंजिनियर सिव्हिल, हा निकाल देखील आलेला आहे. आता भरपूर विद्यार्थ्यांनी त्या ठिकाणी ZP नाशिकच्या निकालासंदर्भात विचारणा केली होती. त्याचबरोबर मित्रांनो, जर आपण पाहिलं तर वेळोवेळी तुमचे जे काही निकाल आहेत ते त्या ठिकाणी येताना आपल्याला पाहायला मिळतात. आता दररोजच जर आपण निकालाचे व्हिडिओ त्या ठिकाणी बनवायला लागलो तर तुम्ही देखील कंटाळतात, त्यासोबतच जर बनवला नाही तर तुम्हाला अपडेट मिळत नाही. तर अशा पद्धतीची परिस्थिती या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर बघा, ऑफिशियल ZPची जी काही वेबसाईट असेल त्या वेबसाईटला जाऊन तुम्ही त्या ठिकाणी माहिती घेऊ शकतात किंवा तुमचा जो काही लॉगिन ID वगैरे असेल त्यावर जाऊन तुम्ही त्या ठिकाणी माहिती घेऊ शकतात. नाही तर मग अशा पद्धतीने आपण या ठिकाणी वेळोवेळी तुम्हाला जे काही अपडेट येत असतात ते देखील प्रोव्हाइड करत असतो. तर बघा मित्रांनो, अशा पद्धतीने आपण पाहिलेलं आहे की ZPचे जे काही निकाल आहेत ते देखील त्या ठिकाणी येताना आपल्याला पाहायला मिळते. आणि त्याचबरोबर जर आपण पाहिलं तर बघा, 4 जूनला ह्या ठिकाणी आचारसंहिता जी आहे ती त्या ठिकाणी संपेल. आचारसंहिता संपल्यानंतर देखील पुढील जे काही निकाल आहेत किंवा मग जे काही जाहिराती आहेत त्या देखील यायला त्या ठिकाणी सुरुवात होणार आहे. तर अशा पद्धतीची महत्त्वाची अपडेट होती आपण या ठिकाणी पाहिलेली आहे. सोबतच आपण जर पाहिलं तर पेसा भरतीच्या संदर्भात देखील अपडेट मी तुम्हाला त्या ठिकाणी वेळोवेळी प्रोव्हाइड करत राहणार आहे. तर अपेक्षा आहे तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. आपण पुन्हा एकदा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच पद्धतीचे नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.